दहिवडी या ठिकाणी जालन्यात जे धनगर समाजाच्या ST आरक्षणाच्या संदर्भानं जो मोर्चा परवा झाला आणि दीपक बोराडे धनगर समाजाचे एक उपोषण करते गेल्या 7, 8, 9 दिवसापासून उपोषण करत आहेत. त्यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रभर धनगर समाजानं आंदोलन उभं करायचं ठरवलेलं आहे आणि त्या आंदोलनाचा एक भाग म्हणून आज प्रत्येक तहसीलला धरणे आंदोलन करून तहसीलदारांना निवेदन द्यायचा हा एक भाग आहे. त्याचबरोबर आज जे की या सरकारनं जवळपास कित्येक आमची आरक्षणाची चळवळी मोडीत काढल्या, खोटं बोलून, लबाड बोलून किंवा एक खोटी आश्वासनं देऊन 2014ला 9 दिवस बारामती या ठिकाणी 9 दिवस उपोषण करून त्या ठिकाणी पहिल्या कॅबिनेटमध्ये आरक्षण देतो असं आज जे फडणवीस जे मुख्यमंत्री आहेत त्यांनी खोटं आश्वासन दिलं होतं आणि त्यानंतर कित्येक कॅबिनेट झाल्या पण या धनगर समाजाच्या तोंडाला पाणी पुसले. शिवाय 14 ते 19च्या काळात धनगर समाजाला चालू असणाऱ्या काही योजना या सरकारनं बंद केल्या. त्याचबरोबर गेल्या 2 वर्षापूर्वी चौंडी या ठिकाणी त्या तसंच आपल्या दहिवडीत उपोषण झालं होतं. त्यातले शरद गोरड, वैभव गोरड, सुरेश गोरड, कटरे यांनी इथं उपोषण केलं होतं. आपण सर्वांनी ते पाहिलं. त्याच वेळेस चौंडी या ठिकाणी उपोषण झालं होतं. ते उपोषणाची सुद्धा सांगता करताना सह्याद्री अतिथीगृहावर हेच सरकारनं धनगर समाजाला 2 महिन्यात अभ्यास करून आरक्षणाचा विषय मार्गी लावतो म्हणून सांगितलं होतं. त्याच्यानंतर 2 वर्ष उलटली तरी सुद्धा हे आरक्षण दिलं नाही आणि आता परत ही चळवळ दीपक बोराडे यांनी चालू केली. आता समाजानं ठरवलंय, आता कुणी एक दुसरा कुणी नेता प्रत्येक ठिकाणी वेगळा होणार नाही. दीपक बोराडे हेच धनगर समाजाचे नेतृत्व असतील, ते जे सांगतील त्या पद्धतीनं समाजाचं इथून पुढची चळवळ उभी राहील आणि हा समाज इथून पुढच्या काळात, नजीकच्या काळात धनगर समाजाला एसटीचं आरक्षण घेतल्याशिवाय अजिबात स्वस्त बसणार नाही, एवढंच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय अहिल्या.